हा बोला लग का ना अभिनंदन म्हणलं पहिलं अण्णा विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय दंदनी तर काशाला उन्नीस बीस काढत असता काही का आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का हो ताईने स्पष्ट सांगितलंय ना अन्ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये काय मग तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना मला आठ दिवस काय अगोदर असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती तुमच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं तो नीट बॉल काय मग एवढी हिम्मत होती तर बोलायला पाहिजे होत हिंमत ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अरे तर ये ना येत होता तुम कुठं येतो की तिथं अरे हे काय पुनचे राऊत निवडून आला तुम्ही लागले शानपणा करायला हा कुणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास लागला ना आम्हाला कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावाच्या लोकांनी मग असं नका राहू लोकांच्या आम्ही तुमचे चाहते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागलात गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना मग चांगलं तुम्हाला तर बोलतोय त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे देऊन तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू चल ताईने काम केलंय आणि चला तुम्ही सगळे पुरावे पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटत विचार पुरावे काय बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला विचारू हा